सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये सुरू असलेला नमः नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ गृहप्रदर्शन नागरिकांच्या प्रचंड प्रतिसादामुळे गाजत आहे. 3 दिवसांमध्ये तब्बल 40 फ्लॅट्स आणि 25 प्लॉट्सचं स्पॉट बुकिंग झालं असून अजून 2 दिवस शिल्लक असताना गर्दी वाढत चालली आहे. क्रेडाई नाशिक ठक्कर डोम येथे सुरू असलेल्या या गृहप्रदर्शनात नाशिकसह धुळे, जळगाव, अहमदनगर, Mumbai, ठाणे आणि पुणे येथूनही नागरिक मोठ्या संख्येने येत आहे. नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांच्या मते प्रदर्शनातून घर खरेदीसह विविध योजनांचा लाभ घेत नागरिक उत्साहानं सहभाग घेत आहेत.
नमस्कार, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष, क्रेडाई नाशिक मेट्रो. आज क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित प्रॉपर्टीचा महाकुंभ याचा तिसरा दिवस. आजही नाशिककरांची प्रचंड गर्दी इथे आहे. जवळपास 2000 लोकांनी आज इथे व्हिजिट केलेलं आहे. गेल्या 3 दिवसात आमचा आकडा जवळपास 5 ते 6 हजार लोकांची व्हिजिट झालेली आहे. जवळपास 25 ते 30 फ्लॅटचं बुकिंग इथे झालेलं आहे या 3 दिवसामध्ये आणि 15 ते 20 प्लॉटचं बुकिंग झालेलं आहे. तरी नाशिककरांना विनंती की शेवटचे 2 दिवस, उद्या आणि परवा, रविवार आणि सोमवार, नक्कीच व्हिजिट करा आणि आपल्या ड्रीम प्रॉपर्टीचं स्वप्न हे पूर्ण करा. धन्यवाद.
तर जास्तीत जास्त नाशिककरांनी या प्रॉपर्टी एक्स्पोचा लाभ घ्यावा असं आवाहन कुणाल पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी कृणाल पाटील, IPP CREDAI Nashik metro. Property expo क्रेडाईतर्फे जो आयोजित केलेला आहे, आज या एक्सपोचा तिसरा दिवस आहे आणि फार चांगला रिस्पॉन्स हा नाशिककर आणि संपूर्ण जिल्ह्यातनं आपल्याला प्राप्त होतो आहे. तरी मी सर्व नाशिककरांना आणि सर्व ज्यांना प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे त्यांना आवाहन करतो की उद्या 2 दिवस आहेत, रविवार आणि सोमवार, येत्या 18 तारखेपर्यंत या एक्सपोचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीचा या प्रॉपर्टीच्या महाकुंभात सर्व जेवढे एका छताखाली जे प्रॉपर्टीचे पर्याय आहेत ते एक्सप्लोअर करावेत आणि त्यातनं एक चांगला निर्णय नाशिकसाठी आपल्याला घेता येईल अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.
तर या प्रदर्शनात पर्यावरणपूरक कुंभमेळ्यासाठी संवेदनशील नियोजन, रोजगार आणि व्यवसायाच्या संधी तसेच कृषीपूरक उद्योग, औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील उपक्रमांवरही चर्चासत्रे होत आहे. शनिवारी शाश्वत शहर शाश्वत कुंभ या विषयावर झालेल्या चर्चासत्रामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंग आणि राकेश भाटिया यांनी सहभाग घेतला. तर रविवारी पर्यावरणपूरक कुंभमेळा नियोजन या विषयावर विशेष चर्चासत्र घेण्यात आलं. ग्रोल करिअर सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे गजेंद्र गुंजाळ यांनी देखील त्यांच्या स्टॉलबद्दल अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
मी Gajendra Gunjal, Growers Real Solution Private Limited कंपनीतून बोलतो. आमचं स्टॉल नंबर आहे 68. आम्ही ग्राहकांना फार्मलँड 10-10 गुंठ्यापासून अवेलेबल करतो आहोत. आमच्या स्टॉलवर प्रचंड प्रतिसाद आहे. आतापर्यंत 4 फार्म प्लॉट बुक झाले आहेत आणि आम्ही फार्मलँड फुल्ली डेव्हलपमेंट करून देतो. रस्ते, street light, drainage, drinking water, electricity, plantation, gated कम्युनिटीमध्ये आम्ही ग्राहकांना वाजवी दरामध्ये फार्मलँड उपलब्ध करून देत आहोत. आणि ह्या शेल्टरमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या महाकुंभामध्ये लोकांचा प्रॉपर्टी घेण्याकडे जास्त कल असल्यामुळे या ग्राहकांसाठी चांगल्या आणि वाजवी दरामध्ये अनेक स्टॉल धारकांना चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
तर नमः नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ गृहप्रदर्शनात नागरिकांचा उत्साह पाहता आगामी काळात घरांच्या किमती वाढण्याची शक्यता आता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.